शरद पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार आहे. शिंदे गटाच्या नेत्यांच्या विधानामुळे चर्चेला उधाण आलेले आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहे. परवाच्या दिवशी निकाल जाहीर होणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळी समीकरण चर्चेत आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे देखील एकत्र येणार असल्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांनीही अशा प्रकारचं विधान केलेलं होतं. कधीही काहीही होऊ शकतं असं मलिक म्हणाले होते. आता शिवसेनेचे नेते आमदार संजय शिरसाट यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आलेला होता, तेव्हा त्यांनी सूचक विधान केलं आहे. संजय शिरसाट म्हणाले, शरद पवार यांच्यासोबत जायचं की नाही याचा निर्णय एकनाथ शिंदे करू शकतील. आम्हाला यावर भाष्य करता येणार नाही. एकनाथ शिंदे साहेब योग्य दिशेने जात असतात. आम्ही त्यांचं शर्ट पकडून जाऊ. एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. ते जिकडं जातील तिकडं आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत, असे संजय शिरसाट म्हणाले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.